तू काय सांगाल, शिवसेनेला राजीनामा दिल्यानंतर आता आपलं पुढचं पाऊल काय राहणार निवडणुकीमध्ये?
नाही, पुढचा पाऊल मी जेव्हा राजीनामा द्यायची घोषणा केली त्याच वेळेस मी माझी भूमिका स्पष्ट केली होती की विधानसभेमध्ये ज्या ज्या लोकांनी मला सन्मान दिला होता, माझी साथ दिली होती, त्यांच्यासाठी मी माझा खारीचा वाटा या निवडणुकीमध्ये उचलणार आहे.
म्हणजे फक्त आता शिवसेनेचेच उमेदवार राहणार का?
कोणत्याही पक्षाचे असो, आता मी मोकळं असल्यामुळे ज्यांनी मला साथ दिली होती, माझ्या विपरीत परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारचं म्हणजे आमिष नव्हतं त्यांच्याकडे, त्यांनी आपल्या स्वतःचा करिअर दावावर लावलं होतं. तर अशा वेळेस माझंही कर्तव्य आहे की त्यांच्यासाठी मी उभं राहिलं पाहिजे.
जवळपास किती आता उमेदवारांसाठी आपण प्रयत्न करणार?
जे जे माझ्यासोबत होते त्या सर्वांसाठी.
एक अंदाजे आकडा असेल?
आकडा काढलं नाही मी. अनेक ठिकाण अशी आहे की जिथे दोघा तिघांनी मला साथ दिली, आता ते एकमेकांच्या विरोधात आहे. आता तिथे मार्ग काढण्याचा प्रयत्न माझा सुरू राहणार आहे.